जय श्रीराम. सर्वप्रथम प्रभाग क्रमांक सहामधील तसेच भुसावळवासियांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी प्रभागाचा वार्डाचा विषय जर केला तर नेहमीच आमचा मुख्य जो भर आहे कामांचा तो स्वच्छतेच्या बाबतीत असतो. तसेच शासनाच्या ज्या काही योजना असतात त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोचतील हा माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि बरीचशी कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये झालेली आहेत आणि पुढेही भविष्यामध्ये आता नुकतंच आमदार साहेबांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे, तरी प्रभागाच्या प्रभागातील नागरिकांच्या पण आता अपेक्षा वाढलेल्या आहेत की प्रभागामध्ये जास्तीत जास्त कामं व्हायला पाहिजेत. तर मु मुख्य विषय राहील की स्वच्छतेच्या बाबतीत याच्यामध्ये आम्ही असं एक करतो आहे आता की वा माझ्या व्हॉट्सॲपवरती जिथं कुठं कोणाला कचरा दिसेल त्यांनी व्हॉट्सॲपवरती फोटो काढून टाका. येत्या चोवीस तासामध्ये आम्ही तो स्वच्छ पूर्ण साफसफाई करण्याचा प्रयत्न ठेवू. नगरपालिकेच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही करून घेण्याचा प्रयत्न करू. तसेच मागच्याच गणपतीमध्ये आपण एक अभियान राबवलं होतं, त्याच्यामध्ये प्रत्येक मंडळांना प्रभागातील जेवढेही गणपती मंडळ होते त्यांना आपण प्रत्येक मंडळाला एकवीस किंवा अकरा याप्र याप्रमाणे वृक्ष वाटप केलेले होतं. ह्याच एक विषय आपण पुढेही राबवणार आहे. जास्तीत जास्त प्रभागामध्ये झाडांची संख्या कशी वाढवता येईल हा एक आमचा उद्देश राहणार आहे. तसेच प्रभागामध्ये प्रभागातील काही रस्त्यांची कामे जसे की कोळीवाड्यामध्ये पेवर ब्लॉक बसवणे असतील, सोमानी गार्डन परिसरामध्ये डांबरीकरण असेल, त्याच्यानंतर मधुबन कॉलनी असेल, सीतारामनगर असेल, प्रभात कॉलनीचा काही परिसर असेल, त्याच्यानंतर आता बरीचशी कामं मंजूर पण आहेत, आमदार साहेबांच्या माध्यमातूनच ही कामं झालेली आहेत. काही मुख्य रस्त्यांचे कामं आज रोजी चालू आहेत. तरी येत्या नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये आमचा असा संकल्प राहणार आहे की जास्तीत जास्त कामं, लोकांची जी कामं आहेत, लोकाभिमुख कामांसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.